शेतकरी बांधवांनो नमस्कार. देशातील जे पीएम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्या बँक खात्यात अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता जमा केला जाणार आहे. आता जे महाराष्ट्रातील पीएम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत ते महाराष्ट्रात सुरू केलेल्या namo shetakari महासन्मान निधी योजनेचे देखील लाभार्थी आहेत. मग namo shetakari महासन्मान निधीचा दुसरा व तिसरा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी ऑलरेडी महाराष्ट्र सरकारने निधी हा मंजूर केलेला आहे. मग अशी आशा आहे की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो सोळावा हप्ता पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी रिलीज करतील, त्याबरोबरच namo shetakari महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देखील रिलीज केला जाईल. आता जी सर्वात महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला नेमकी किती वाजता रिलीज केला जाणार आहे? तर पहा मित्रांनो, पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी देशातील नऊ करोड पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला संध्याकाळी चार वाजता हस्तांतरित करणार आहे. म्हणजेच मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला संध्याकाळी चार नंतर जे पीएम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा दोन हजार रुपयांचा सोळावा हप्ता हा चार वाजेनंतर त्यांच्या बँक खातेमध्ये जमा होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या सोळाव्या हप्त्यासंदर्भातील ही इन्फॉर्मेशन आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.